करू हे टाका.
नाही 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 नाही.
बरं जाऊ दे, एक 25 ला ठेवायचे का?
आणि दे रे.
बरं शुभांना ठेवायचे.
1,21,000 जा पाहिजे दिले जा बांद्रा साईडला. हा, बोल.
मित्रांनो, तिघांचा सौदा 1,21,000 झालेला आहे.
हो, 500 दिले बरं का.
तिघी वासरं 1,21,000 ना. हो सोनू भाऊ, 1,21,000 नाही का?
हा, 1,21,000.
तुम्ही स्वतः घेतले, कोणाला घेऊन दिले?
स्वतःसाठी.
स्वतःसाठी घेतले का? चालेल, ठीक. मित्रांनो, गाडी आता आली आहे आणि गाडी येण्या अगोदर मध्ये गर्दी वगैरे बघा. हे आता वासरं घेण्यासाठी आलेले आहेत. हे बघा, गाडी येण्या अगोदरच एवढी गर्दी आहे. आता याच्यातनं किती वासरं, कशी क्वालिटी संपूर्ण तुम्हाला दाखवणार आहे. कुठल्या कुठल्या गावावरनं हे आलेले आहेत ते देखील तुम्हाला मी या सौदा झाल्यावर सांगणार आहे की कुठल्या गावावरनं कोण आलेलं आहे. 10 वाजले.
हा, बोलतो, बोला. हा हा चालेल. हो हो. ती गाडी एक साईडला लावून घेते कोणाची इथं. बोलू, गाडीमध्ये दाबून घेते.
ए, तू मोबाईल ठेव रे. काय ना युट्यूब वाला.
बाजूल करा ते रे.
हाय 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 हाय. बांध रे, बांध एक जण संदीपला बांध.
संदीप, तू बांधून ये,
इकडे इकडे.
मध्ये बांधा, मध्ये बांधा.
मध्ये बांध.
बाहेर नका बांधू. ऊन लय बेकार आहे. अरे ते मग.
जाऊ दादा मध्ये.
गाडी ट्रॅक्टर बघ, गाड्या बघ.
पुढं पा. गाडी बाहेर आहे, थांबून घे, पुढे जाय.
सोडा सोनू भाऊ आणखी सांगू राहिला.
सोड ना मोकळं. बोल ना, बोल ना, तू असं नको, तू बोल झटक्यात.
अरे ते नंतर यार करणार भाऊ. हो, त्याची नोट राहू दे लागलं तर उतरून. त्याला गाडी गाडी रे.
लय लांबून सांगू राहिला मग.
तू जोडा जोडा घे ना.
बोल जोड.
जोडचे जोड घे ना. एक एक करून परत तुला
जावं. पळू नको जास्त, पडेल वरती धर. इथला लांबून जनावर कसं येतं.
उभं राहू दे, उभं राहू दे, उभं राहू दे पहिले. 5 मिनिटं उभं राहू दे.
अरे गाडी लाव.
घाबरवू नका.
बांधा त्याला. ऑफर येले काय कोणाची? बांधा ते बांधा. या गाडी पुढे घ्या भाऊ.
हो गाडी.
पुढं पाहून पाहून पळा बरं का. सोड मोकळं. हा?
अख्ख्या गाडीत नाही का
एक साईड लिहिले वासरू, एक साईड लिहिले. हो, ती नवी गाडी होईल कोणाची? गाडी नवी होईल मामा. हा, नाही, गाडी नवी होईल.
भरून देते बरोबर.
वासरू बी चांगलं आहे ना, अशी नाही ना काही गप्पा. वस्तू चांगली आहे म्हणून तो विषय वासरू बरं आहे, सगळ्या गोष्टी.
ए, गाडीवर आलो, थांब रे.
डबल लावला.
चला, डबल लावा.
विषय इकडे.
बोलू, हे पाहायला लागेल बरं का?
तुम्ही विचार करून सल्ला करून सांगा मला. नाही नाही, तुम्ही मला सल्ला करून सांगा.
बंद बंद.
मला नाही ते घ्या.
चला.
बरं, 60 रुपये का?
डायरेक्ट असं वजन मोजून सांग. वजन मोजून सांग म्हणजे काय किलोवर विकायचे का? तेव्हा शेवट उतरावा सांगतो.
या बैठकीत, या बैठकीत 31 ला 11 कमी नाही व्हायला.
भैया 1,35,000 रुपये जाऊ दे,
31 31
11 कमी नाही सांगेल, बरोबर आहे.
नाही नाही नाही
31 आता एक रुपया कमी नाही होणार त्यामध्ये आता.
त्यांना विचार नाही आता का
नोट गेली मात्र
नाही, हे घालली का बारी म्हणून आम्ही बी करू राहिले नाही तर तेव्हा
आता ये रे.
31 ला.
55,000 रुपये मागते, तेव्हा 55,000 रुपये मागू राहिले आंबे गावाले.
काय विचारलं नाही त्यांना, काय विचारतं
फक्त आपण ऑनलाईन दिले नाही या हप्त्यात म्हणून हे विषय झाला, दुसरं काहीच नाही.
फक्त हा माणूस सोनू आता झाकली मूठ 1.25 लाखाची आता आता उघडी झाली की आता काही बाटबट्टा झालं घेऊ नको.
हा सगळं पाहून घ्या, काही बाटबट्टा नाही, बाटबट्टा झाला तर परत बांधून गेल, बाटबट्टा झाला तर परत घेऊन गेल मी.
नोटच त्याच्यापाशी.
नाही 15 जण 20 नाही होणार.
जाऊ द्या, 31 ला घ्यायचे का?
31 बोललो त्यांना मी, घ्यायचे का फायनल फक्त? अरे बोल पण आता बाकीचे विकायचे मला तीनच नाही का बाकीचे लोक थांबले त्यासाठी.
माल बाकी विकणे घ्यायचे ना, आपल्याला थोडी घरी ठेवायचे.
नाही 18 आणि 20 च्या
नको नाही,
घे घे थोड पैसा
हे छाती धगधग करू हे नका.
नाही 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 नाही
बरं जाऊ दे, एक 25 ला ठेवायचे का?
अरे रे
बरं शुभांका ठेवायचे
1,21,000 फायनल. जा पाहिजे दिले जा बांध रे साईडला.
ठीक आहे,
हा बोल बंद गेली
मित्रांनो, तिघांचा सौदा 1,21,000 झालेला आहे.
एक मिनिट. हो 500 दिले बरं का.
तिघी वासरं 1,21,000 ना. हो सोनू भाऊ, 1,21,000 नाही का?
हा, 1,21,000.
तुम्ही स्वतः घेतले, कोणाला घेऊन दिले?
स्वतःसाठीच घेत.
स्वतःसाठी घेतले का? चालेल, ठीक.
3 वाजता कुठे
हो, एक केवढा दिले बबलू?
हा 54,000 हे
केवढा दिले? कोणी घेतले आता?
गणेश जाधव तांबोळ्याचा
भारत पापडे बैलाचे मालक
भारत कापडी बैलाचे मालक का?
गणेश जाधव.
तुम्ही घेतले का भाऊ? केवढा घेतलं तर? 54,000ला.
शंभर सर दिला का? ये बांध मध्ये घे.
मित्रांनो, हा सौदा फक्त दोन शब्द झालेला आहे.
नाही नाही नाही, जे जे सांगेल आपण असं नाही खोटं बोलत आम्ही.
कोणतं हे घेतलं का?
अहो, माझ्या मालकाला समोर घ्या.
हो.
आम्हाला अवघड मला घेतली.
डबल दावलो तू ये खाली एक जण सचिन तू खाली रे.
सिकंदर रे पट्टी बाहेर आहे. हा बस बस, सेम क्वालिटी,
थांब रे थांब, रिक्षावर रिक्षावर थांब थांब थांब, रिक्षावर आली, रिक्षा जाऊ
सेम क्वालिटी. शिंगडी माग पुढं.
जाऊ. सचिन येतो खाली, तू खाली जरा शेपूट धर ते रुमाल जाऊ दे. बंद त्याला सोड त्याला त्यावेळेस बंद त्याला सोडून दे वर तू ये ना खाली. दोघं थांब गाडीवर, थांब दोन गाडीवर. उतरा उतरा उतर उतर. हा हा उतर. धरून ठेव, धरून ठेव, 5 मिनिटं बरोबर. त्या गाडीवाला थांबून घे जरा. जीव त्या गाडीवाला थांबव जरा. अ जीव गाडीवाला 2 मिनिट थांबव. घे रे, घे रे, सचिन घे रे. घे रे, घे रोड रे.
पाच रुपये या इकडे.
बस समोरून पाहा वासरू जरा. इट्टी ती इट्टी.
वॉटर बाया.
पाहून घ्या वासरू ते. झेंडी नाही खाली रस्ते येतात.
वस्तू पा, वस्तू पा, वस्तू पाहिजे. पैशाला नाही किंमत आहे, वस्तू किंमत आहे, वस्तू द्यायची म्हणून. आहे पुढं बाहेर आहे.
आहे नवनाथ.
हा उतर.
गरज पाहू फक्त घ्यायचं का तुला? 48ला घ्यायचं का?
नाही नाही, 48 40 म्हणू नका.
40ला नाही होणार मग. 40ला नाही होणार तो. घसून काहीच फायदा नाही त्याला. मी काय म्हणतो, 40ला नाही घसून काहीच फायदा. बरं घ्यायचं का तुला? 45ला घ्यायचं का या बैठकीला? नाही घ्यायचं का 45ला? वस्तू आहे ती. वर जरा एकदा वस्तू वर जरा. सर सर थोडं रस्ता मोकळा कर. वर पाय वासरू जरा. तिथली ते जागेवरची शूटिंग दाखव का? झेंडी अशी खाली ठेवली नाही त्यांनी, याच्यात इतक्या लांबून येईल ती. पळताना सुद्धा त्यांनी झेंडी खाली नव्हती त्याची. वस्तू आहे ती.
केवढा दिला बबलू?
पिंपळ हरेश्वर पिंपळ. हा 31,000 रुपये दिला.
केवढा दिला तो?
त्यामध्ये मालक आहे, त्यांना विचारा.
कुठले तुम्ही? पिंपळगाव हरेश्वर. केवढा घेतला तुम्ही आता ते? 31,000ला. चालेल, ठीक आहे.
नाही नाही, जाऊ दे.
ऐक ना, तू उलट ठेवतो का मन मोकानं?
रिकामा काम
नाही रिकामं नाही, मन मोकानं 50 रुपयाला कोणी बी ठेवा, जुडा कोणी द्यायचं?
सोनू
नाही नाही, 50 रुपये ठेवा लागेल. ते उघडं नाही करायचं काही, जे ते मोकळं.
ए बबलू जाऊ का?
आता मी काय करणार, तुम्हाला एवढं ठेपा दिल्यावर तुम्ही घेईना. ते वासरं कुठे भेटणार आहे तुम्हाला? हो हा, ते 35च्या भावानं कुठे भेटणार आहे?
घ्या वासरे सावधारी नोट घे. बोल ना, बोल
बोला ना, त्याचे सांगायला एक तर
बरं जाऊ दे, 35,000 रुपये काही विचार ना.
जरा 35 ला 45 ला
बरं आतून कुठं होईन 40ला सांग पटकन.
नाही, नाही होत, नाही होत. ते मध्ये 38 ला 40 ला नाही, 40 ला 45 ला बी नाही ते.
का आला टाइम ते जाऊ दे, लाख एक लाख पण 40च्या आतून कुठून आहे?
तू असा पागल सारखा नको.
तुला काय माणूस की बिनुस की आहे का नाही?
अरे काय तरी माणूस चावलो राहिला, तू ठ्यापा देत नाही, काही नाही, काही सांगत बसतो. आहे का आतून 40 लाख ना सांग पटकन.
40 ला 40 ला 50 ला नाही दे, 50 ला नाही देत मी, 50 ला देत नाही घाबरून, नाही नाही ते नाही देत घाबरून.
फक्त भाडं सोड, फक्त भाडं सोड. बरं 41 ला दे. बरं 41 ला देतो का?
हे झोपणीचं वासरू त्याला काय घाबरवा.
चल जाऊ दे.
आता गाडीला किक मारून निघून जाईन मग.
50 तर 50 जाऊ द्या, 50,000 रुपयाला.
केवढा दिला ते? 50ला.
ये जीवा ग्रुप पाटणेवाले तोंड छोटं केलं माणसानं.
यांनी गेले.
रात्री मी मला दोन तीनदा बोलले, म्हणते जाऊ दे आता.
हा
बांधते बाजूला. ती 500 कोणाचे?
45ला फायनल. नाही ना, नाही ना, बोललो 45ला फायनल.
अरे महाराज
नाही ना, या फक्त रेल्वे तिकीट आहे ते. तिकडे गेला वासर जवळ.
तिकीट लागत नाही, 2-3 मोटरसायकल आणले आम्ही.
अरे 45ला 50 ला कुठे भेटणार?
मार मार मार, मोकळा मारा, मारा आता. एक रुपयाची अपेक्षा करू, एक रुपयाची अपेक्षा करू, पटकन जाय.
अय गाडी बाय. बरं जाऊ दे, 61,000 रुपये घ्यायचं का?
नाही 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 बोलून.
नाही मग नाही होत ते.
61 आणि 50 म्हण नको, व्यापार करायचा असेल तुला.
नाही 50 ला नाही देत,
अरे 40 आणि 41 नाही केले, 45,000 मागले सोड वाजरू.
50 ला नाही देत.
नको रे यार, घेणारा आपल्या मोर जात नाही माहित असं पण नाही ना बाबा.
काय झालं?
अरे घेणारा आपल्या मोर जात नाही म्हणता.
नाही नका नका, ते काही काही म्हणलं तरी नका, तसं नका घाबरू. वस्तू चांगली, वस्तू नाही घाबरत मी.
फक्त ऐका.
बर तू सांग, बरं जाऊ दे.
बोला बोला.
काय नोट कोय ते
याला 45ला मागितलं गेलं मित्रांनो. 45 हे दिलं का?
ते ते दिलं, ते ते 42ला दिलं बघा ते करगावल्याला.
42ला दिलं काय? कुठले तुम्ही? करगावले का? आजला सौदा झाला दिसत आहे.
एकाची नोट तुमची नोट राहिली, मग तुमच्यासोबत बोललो असतो एक एकाची.
घ्या लवकर.
बोला बाबा. बरं 61,000 रुपये, 65 कोटी 61 ला. एक मिनिट फक्त नोट आहे, तुम्ही नोट परत घेतली ना.
<laughs>
घ्यायचं का? त्यामध्ये वासरू लाख रुपयाला आहे.
लाख रुपयाला वासरू विकतंय तिथं पुण्याला काय नाशिकला काय?
लाख रुपयाला.
बोला ना.
मी काय म्हणतो ऐका दोन मिनिट, व्यवहार नका करू. तुम्हाला कधी मनमोकळ्याने घ्यायचं असेल जीव टाकून मला बी द्यायचं नाही. तुम्हाला कधी पटलं तर डायरेक्ट हा म्हणा 55,000 रुपयाला मला व्यवहार नाही करायचा. मग तुम्ही हजार दोन नाही, एक मिनिट, तुम्हाला हजार दोन हजार तर काही वाटलं तुम्हाला तर घेऊ नका, काहीच नाही. फक्त हा म्हणा मला हे पैसे म्हणून नाही, तुम्ही लांबून आले ती जाणून मला फक्त. हा अरे जाऊ द्या, ते लांबून येले माणसं, लांबून माणसं आले असं नाही चालत.
नाही चांगलं आहे का?
55 तर 55 जाऊ द्या भांड्याला बाजूला.
कुठले भाऊ घेणार आहे?
कुठले तो
लवित लवित नाशिक.
नाशिक 180 किलोमीटर का? केवढा घेतला ते? केवढ्यात घेतलं? 55ला घेतलं. मित्रांनो, 55ला दिले.
घ्यायला भेटते का तिथं भाऊ? तिथं भेटत नाही. तिथं 2-2 3-3 दिवस उपाशी राहून मात्र नाही भेटत. तिथं गाडीवर फिरून उन्हा तानाचं फिरून मात्र नाही भेटू राहिलं तिथं. 2 महिन्यानंतरच गाडी आता डायरेक्ट. बोललो तुला.
यांनी घेतलं.
नाही नाही घेतला नाही, व्यवहार नाही आला त्याचा.
बाकी बाजीकच म्हणतो आला.
त्याला नाकी बाधिक म्हणते ना, त्याला फार मेट्या म्हणू दे. घ्यायचं 45ला नाही, 35ला 36ला 38ला नाही देत त्याला.
35,000ला दिलं.
धर 44ला घ्यायचं का?
देऊ नव्हे तुम्ही काही बी सांगताय.
आता मला काही बी सांगावं लागेल ना दादा, असं कसं बोललो.
ऊन लागून गेल त्या भाऊला उन्हात.
आमच्या भाऊ ऊन मध्ये गरम हो राहिला.
मग
अरे चला माझ्या बरोबर एकदा बँक. नाही काय जरूर नाही.
घेतलं ना का रे? किती रुपये घेतलं?
आहे
नाही नाही यार यार नाही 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 अरे नाही
तुम्ही 40 ला. अहो आकडा भारी बस बस बस. बांध आता.
नाही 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 तसं नको यार करून घे ना.
मग बाकी किती लागते ते माझ्याकडनं घ्या. बाकी किती लागते?
अरे सोनू ऐकत तू यार.
30ला घ्यायचं का? जरा माझा नोट नाही नका, तुम्ही घ्या म्हण मग ना.
नाही मार थाप मार थाप. काही नको, काही नको, काही नको सांगू, काही नको सांगू.
नाही 31 नका करू, 31 द्यायचंय म्हणून विषय हो, द्यायचंय म्हणून हा विषय, द्यायचंय म्हणून विषय हो.
बबलू भाऊ, बबलू भाऊ, नाही नाही, मागच्या पाय वापस बरं का आम्ही. हा, मागच्या पाय वापस मारा थाप.
नाही नाही ते बी मागून राहिले, ते काय दुश्मन आहे का?
मार मार ना मार. तू मारा हो, मारा ना.
ते एवढे मागून राहिले असं नाही ते दुश्मन नाही माझे.
असं करता बबलू तुमच्याकडे येत असतो असं बांधरपणा करता यार.
पांचर नाही, ते दुश्मन आहे का?
मग कसं आहे दुसरं मागच्या वेळेस परत गेलो आम्ही यार.
तुम्ही दुश्मन आहे मग? अरे गेले आता वस्तू चांगली काढल्यावर काय हो, दाम लावा लागतो
मग आम्ही काय मानतोय ना, मार.
अरे काही नाही, बाट बाट राहिला घेऊ नको.
काही नको मार, तू थाप मार ना.
माझ्यावर विश्वास ठेव. आहे का
नाही थाप मार, मार
विश्वास? आहे का नाही? नाही आहे का? हा बुवा, विश्वास असेल तर घे, नाही तर घेऊ नको. हा मन मग घ्या रे तेच नाही 31,000 रुपये मागतो.
मार मार थाप मार ना, थाप मार ना बबलू. अरे मार ना, मन मोकळा मार थाप.
अरे काय घिसघिस नको करू, डायरेक्ट मन मग घे.
काही नको करू सोनू भाऊ, सोनू भाऊ काही नको करू ना.
सोनू भाऊ आहे, सोनू भाऊ नको रे.
नका मन मग ठेव. अरे त्यांची इच्छा झाली तर घेते नाही.
ए सोनू भाऊ नको यार.
दे, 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 दे.
नाही, नाही, नाही.
सोनू भाऊ सांगितलं ते
नको रे, ते नको रे.
मार थाप.
31,500ला. हो, कुठले घेणार आहे? कुठले घेणार? गाव कुठलं?
रोकड दांडा.
रोकडा तांडा.
काय रिकाम? हो, तुमचं नाव गाव सांगा.
31,500.
बरं जाऊ द्या, व्यवहार नाही. फोन मग का 45,000 रुपये द्यावं नाही का? नाही
बुका मार.
तुमले ऐका, तुम्ही इटून देखील आज फक्त ऐका, तुम्ही फक्त इटून देखील वासरू देखा, वासरू गाडी पाहिजे आणून तुम्ही व्हिडिओ दाखल्यावर मग म्हणता तुम्ही नाही ना.
जाऊ दे, दाखवू नको आम्हाला.
ऐका बरं, 45 नाही लिहा ना मन मोकळा का नाही, मग जीव टाकी नका लिहू, मन मोकळा का लिहा, जीव टाकी नाही ना. वासरू बाट बट्ट राहता. अहो वासरू काही सोडणार राहते, मग मी बी देतो.
वासरू घे रे सध्या.
तोडकार राहते मग मी वासरू गळा आहे का थोडाफार तरी का गळा नाही ना, नाक नाही ना. डबल टेबल बदल नाही हा, इकडे ये. मी तुमच्या कुठे भेटणार आहे? गाडी बाय वासरू पाना रोशन पडशील गाडी बाय तिकडे वासरू पाय. हो, इकडे.
कुठल्या गावाला चाललाय? तांबड्याला का? केवढ्यात घेतला?
खानदेश केसरी ड्रायव्हर आतून बाहेरून गाडी करणार आहे.
कुठले तुम्ही घेणार आहे? खडकी सिम. केवढ्यात घेतलं? 41,000 का? काय नाव घेणार आमचं?
अनिल प्रकाश.
अनिल प्रकाश पाटील. बघू त्याला सत्र. केवढ्यात म्हटले? 41. चालेल. बालकच्ची का? मित्रांनो वासरू आहे, बालकच्ची आहे.
जवळ आहे ना भाऊ.
कुठल्या गावाला चाललंय ते? करगावला का? केवढ्यात घेतले? 42,000ला. काय नाव तुमचं? गोरख राठोड.
रोख घेतलं का? जय सेवालाल महाराज की जय. वटावर चढून धाटो घरेन.
लक्ष्मी
हा धाटो. काही नको जाय.
अरे
जाऊ दे
जाऊ दे, गिरी पंजा, गिरी पंजा,
15 तर 15.
गिरीपंचा म्हातारा पमक तर पारशी झाला, गिरीपंचा करू.
गिरी पंजा,
नाही ना, जाऊ दे जाऊ दे, 18,000 रुपये द्या म्हणून मग काय करू नाही नाही नका नका नाही, ऐका, याच्यात नका मारू.
मार मार मार, गिरी पंजा मार. जाऊ दे आता, जाऊ दे, गिरी पंजा, गिरी पंजा. मारे मारे गरीब माणूस.
मित्रांनो एक त्यांचं वासरू आहे, ते बदलावरून 15,000 घेतलेले. बबलू बदला आला का?
हा सफेद आहे बाजार दिगल 20,000 रुपये लागेल.
त्यांचं वासरू कोणतं आहे? बाजारात. अच्छा अच्छा. म्हणजे मित्रांनो जी किंमत धरली 35,000.
कुठले घेणार आहे?
सिंधी.
शिंदी, गणेश्वर शिंदी. मित्रांनो, उद्या गाडीमध्ये जवळपास 23-24 वासरं होते. त्याच्यापैकी आता ही जी दावण, हां कोणता तो ना, 23-24 पैकी आता फक्त 11 उरलेले आहेत. आता ही जी तुम्हाला दावण मी इकडची दाखवतोय, ही इकडची दावण ही उरलेली आहे, बाकी तिकडचे दिले गेले आहेत सगळे. तर हे 3, हे 3, 6, 7, 8, 9, 10, 11 म्हणजे 12 वासरं यांनी दिले. आता ते दिले तिकडच्या. आणि हे बघा, हे दिले गेलेले आहेत, बाकी गेले आता घेऊन गाडीवर. इथं तरी 6 वासरं आहेत, 7 बाकी गेले. तर मित्रांनो, अजून या एवढे वासरं आहेत, जर तुम्हाला घ्यायचे असेल तर एवढ्या 2 दिवसामध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करा. अजून चांगली क्वालिटी आहे. हे बघा, ओरिजिनल जातीचे वासरू आहेत. हे बघा.